नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती होय. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. ज्या वेळेस सूर्य आपली धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा पहिल्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. सूर्याच्या मकर राशी संक्रमणावर आधारलेला भारतीय सण म्हणजेच मकर संक्रांती होय. या दिवसापासून सूर्याच्या उत्तरायणाला प्रारंभ होतो. म्हणजेच मकर संक्रांती हा केवळ ज्योतिष विषय नसून तो एक भौगोलिक घटनासुद्धा आहे. त्यामुळे मकर संक्रांतीला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. दोन हजार चोवीसमध्ये चौदा जानेवारीला पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्याचवेळी आपण मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा करतो. यंदा हा सण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा होणार आहे. यंदाची मकर संक्रांती खूपच खास असणार आहे आणि याचं कारण म्हणजे सत्याहत्तर वर्षानंतर प्रथमच या दिवशी विशेष असा रवी आणि वरियान योग तयार होणार आहे. या दुर्लभ योगामध्ये मकर संक्रांती आल्याने यंदाच्या मकर संक्रांतीला विशेष असं महत्त्व आहे. शिवाय हा सण सोमवारी येत असल्याने सोमवार हा शंकराचा वार असल्याने त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढलेलं आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही राशींना मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. आता त्या भाग्यवान राशी आपण पाहणार आहोत. मकर संक्रांती आणि या दिवशी जुळून आलेला योग हा मेष राशीच्या लोकांसाठी खूपच चांगला असणार आहे, कारण सूर्य या राशीच्या दहाव्या भावामध्ये असेल आणि त्याच्या प्रभावामुळे तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तुम्हाला उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण होताना दिसणार आहेत. शिवाय आपले उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही काही नवीन योजना कार्यान्वित केल्यास त्यामधून तुम्हाला प्रचंड नफा मिळू शकेल. शिवाय तुमच्या यापूर्वी चालू असलेल्या नोकरी किंवा व्यवसायामधून सुद्धा तुम्हाला उत्तम नफा अपेक्षित आहे आणि आर्थिक उत्पन्न वाढल्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहू शकेल. सूर्याचं हे राशी परिवर्तन सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा खूपच फायदेशीर असेल. मकर संक्रांतीच्या दिवसापासून या राशीच्या लोकांना चांगला धनलाभ होण्याचे योग येतील. शिवाय नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना नोकरीच्या चांगल्या संधी चालून येतील. भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांना यामुळे चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या यापूर्वीच्या आर्थिक अडीअडचणी आता संपून तुम्हाला चांगली आर्थिक परिस्थिती अनुभवास येऊ शकते. सूर्याचं हे राशी परिवर्तन मीन राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीपासून तुमच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येईल. या राशीच्या लोकांना चांगले धनलाभ होण्याचे योग येतील. याशिवाय पैसा कमावण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे मार्ग सापडू शकतील. मात्र या काळाचा तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी चांगला उपयोग करून घ्यायला हवा. नोकरदार वर्गासाठी मकर संक्रांतीपासूनचा काळ हा अत्यंत उत्तम ठरू शकतो. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून आणि वरिष्ठांकडून कामाबद्दल शाबासकी मिळू शकते. या योगाच्या प्रभावाने तुमची आर्थिक स्थिती आत्ता अत्यंत मजबूत होण्याचे योग आहेत. या काळामध्ये उत्तम पैसा मिळाल्याने तुम्ही मोठ्या प्रॉपर्टी किंवा मालमत्ता जसे की वाहन, जमीन इत्यादी खरेदी करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता चांगले लाभ होण्याचे योग येऊ शकतील. शिवाय या काळामध्ये आपण एखादी नवीन गुंतवणूक केल्यास भविष्यकाळामध्ये ज्या गुंतवणुकीतून तुम्हाला उत्तम फायदे होण्याचे संकेत आहेत. या योगाच्या प्रभावाने तुम्हाला उत्तम आरोग्याचा लाभ होईल आणि आरोग्यविषयक समस्या संपुष्टात येतील. मीन राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन आता पूर्वीपेक्षा खूपच गोड असेल. वैवाहिक जीवनातील ताणतणाव आता संपुष्टात येणार आहेत आणि तुम्हाला मानसिक आनंद लाभणार आहे.